Raju Pawar Official-H1W या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे.
One face center.
पवन उडारे यांनी कमेंट केलेली आहे की या चॅनलवर फेक न्यूज अपलोड केले जाते. पवन भाऊ, तुम्ही ज्या व्हिडिओवर फेक न्यूज आहे असे कमेंट केलेले आहे, त्या व्हिडिओजवर व्ह्यूज 500हून अधिक व्ह्यूज आलेले आहेत. याचा अर्थ असा होतो की व्हिडिओ चांगल्यापैकी माहितीपूर्ण आहे असं सिद्ध होतं. चला ठीक आहे, काय हरकत नाही, प्रत्येकाची ओपिनियन ही वेगवेगळी असू शकते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून माहिती घेणार आहोत संजय गांधी निराधार विषयी. बरेचसे मित्र मंडळी असे आहेत की आमचे पैसे येतच नाहीत, याच्या मागे कारण काय आहे? कारणे तर तुम्हाला भरपूरदा सांगितलेले आहे, पण ते तुम्हाला लक्षातच येत नाही किंवा जाणून बुजून तुमच्याकडून हे काम केलंच जात नाही, असं सुद्धा होऊ शकतं. तर मित्रांनो, डीबीटी ॲक्टिवेट आहे तरीसुद्धा पैसे येत नाहीत. याचा अर्थ असा होतो, अगोदर ज्या खात्यावर तुमचे पैसे जमा व्हायचे त्या खात्यावर जमा न होता दुसऱ्या खात्यावर तुमचे पैसे जमा होत आहेत. तुम्ही हे तपासून बघू शकता. कसं आहे, RBIने बँकेला अधिकार दिलेले आहेत की तुम्ही डीबीटी ॲक्टिवेट करू शकता. बऱ्याचदा असं होतं की आपल्याकडे एकपेक्षा अधिक अकाउंट असतात आणि कुठल्या खात्याशी आधार कार्ड लिंक आहे हे कधीकधी लक्षात येत नाही. ही एक मिस्टेक असू शकते. आणखी तुमच्या आधार कार्ड क्रमांकामध्ये कुठेतरी मिस्टेक असणार आहे, नावाच्या स्पेलिंगमध्ये मिस्टेक किंवा डॉक्युमेंट कमी जास्त आपल्याकडून दिले जाऊ शकतात. हे सुद्धा तुम्ही एकदा नक्की तपासून बघा, तुमचे पैसे येणारच. माझं पण असंच झालेलं होतं. मी पण 2-3 महिने तहसील कार्यालयामध्ये गेलो होतो, माझे पण पैसे असेच अडकले होते. डीबीटी आहे, डीबीटी आहे हे लोक वारंवार सांगायचे, पण कुठल्या खात्याशी आधार कार्ड लिंक आहे कधीही या लोकांनी सांगितलेलं नाही. मग मी एक सरळ आणि साधा सोपा उपाय केला. सेतूमध्ये जाऊन आधार कार्ड क्रमांक घेऊन गेलो आणि कुठल्या खात्याशी आधार कार्ड लिंक आहे हे तिथं मला समजून आल्यानंतर मी दुसऱ्या खात्याला आधार कार्ड लिंक केलेलं आहे, तर आता पैसे यायला सुरुवात झालेले आहेत. तरी ही चौकशी तुम्ही नक्कीच करा आणि तुमचे पैसे लवकरच येतील. तर मी भेटतोय एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत राजा जय हिंद, वंदे मातरम.